नमस्कार. भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादीतर्फे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल. त्यासोबतच भारतीय जनता पार्टीचे आत्तापर्यंत 7 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून 8 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. सध्या शहादा नगरपालिका निवडणुकीचे वातावरण तापू लागले असून नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया जोरात सुरू झाली आहे. भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांनी नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करून प्रचार मोहिमेला सुरुवात केली आहे. बुधवारी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष व खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्राध्यापक मकरंद पाटील यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला, तर त्यांच्या सौ माधवीबेन मकरंद पाटील यांनी प्रभाग क्रमांक 13मधून नगरसेवक पदासाठी अर्ज सादर केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर असून गेल्या काही दिवसांपासून एकाही पक्षाने अर्ज दाखल न केल्याने शेवटच्या दिवशी मोठी गर्दी होईल अशी अटकळ होती. मात्र भाजपने ही अटकळ खोटी ठरवत सर्वात प्रथम उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणुकीत जोमाने प्रवेश केला आहे. यावेळी नगरपालिका कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णकांत कनवरिया व सहाय्यक निवडणूक अधिकारी साजिद पिंजारी यांची उपस्थिती होती. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज जोरदार शक्तीप्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी मकसूद खाटीक यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आली असून उमेदवारी अर्ज दाखल करताना ढोल ताशांच्या गजरात भव्य रॅली काढण्यात आली. भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने प्रचाराला जोरदार सुरुवात करण्यात आली असून आता नगरपालिका निवडणुकीचे वातावरण खऱ्या अर्थाने रंगू लागल्याचे दिसू लागले आहे. K10 News Network, Shahada.